हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सकाळचे आठ वाजलेले आहेत. तर इथं आजीची देवपूजा झालती ना, इथं देवाला फुलं घालते. तर आजची देवपूजा दोघींनी मिळून केलेली. तर हे काल ना नवीन वर्षाची सुरुवात म्हटल्यानंतर काहीतरी गोड करूया म्हणून हे गुलाबजाम केलेलं. गिट्सचं आतापर्यंत मी बरेचसे ट्राय केले, आपण जे प्रीमिक्स आणतो रेडीमेड पॅकेट, पण गिट्सचं गुलाबजामुन चवीला छान होतात इतर ह्याच्यापेक्षा.
मग फोन चार्जिंगला लावला असता लाव म्हणलं मग थांब की गाडी आल्यावरच जाऊ.
हे खरं दिवाळीत आणलेलं, पण एकदा ना आपण खव्याचे बनवले तर नंतर आपल्याला हे प्रीमिक्स नको वाटतं. तर भरपूर दिवसात ना आता हे प्रीमिक्सचं बनवलेलं होतं, पण गिट्सचं बऱ्यापैकी म्हणजे चांगलं होतं. खव्याच्या मानाने एवढं तेवढं होत नाही, कारण खव्याचा गुलाबजाम थोडासा वेगळाच राहतो.
हम्म.
तर आता बस थोडीशी सव्वा आठला येत होती, पण आज दहा मिनटं जराशी लवकर आली. आणि मुलांचं आता गॅदरिंगची तयारी चालू आहे, त्यामुळं अभ्यास कमी आणि आता बाकी सगळं चालू आहे असं. सकाळी नंतर मला म्हणजे कामावरेपर्यंत वेळ झाला, त्यामुळं सकाळी केलंच नव्हतं. मग संध्याकाळी मी हे चार वाजता करायला घेतलेलं, चार वाजता मग नंतर स्वयंपाकाला सुरुवात करायची होती. तर एक एवढं एक पॅकेट घेतलेलं आहे प्रीमिक्स आणि त्यामध्ये दूध टाकलं. आता एवढं दूध टाकलं तेवढंच पुरेसं झालं. सुरुवातीला थोडंसं पातळ मला वाटलं आता हे पातळ होतं आहे, पण ते नंतर सुकल्यानंतर ना जसं थोडा वेळ एक दोन चार मिनटं रेस्ट दिली की ते आपोआप घट्ट झालं. नाहीतर अजून एक पॅकेट शिल्लक होतं, नाही ते थोडंसं मग ॲड करायचं असं म्हटलेलं. पण या या एवढ्या ह्याच्यामध्येच ते ना नंतर आपल्याला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्या पद्धतीनं झालं. हे सगळं चिकटलेलं असं चमच्यानं काढून घेतलं तर मस्त असा ह्याचा गोळा तयार झाला होता. मग मग लगेचच पाक करून ते करायचं होतं. तर बघा व्यवस्थित झालं होतं नंतर. आता पाक करायला ना हा माझा ग्लास आहे ना आपला नेहमीचा नॉर्मल, जास्त मोठा पण नाही छोटा पण नाही, हा अर्ध्याच्या वर घेते दोन ग्लास आणि अर्ध्याच्या वरच त्याच्यापेक्षा थोडंसं जास्तीचं म्हणजे द तेवढेच दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर एवढा पाक एका पॅकेटसाठी बरो बरोबर होतो, म्हणजे पाक पूर्ण आतपर्यंत मुरलेला होता. जास्त शिल्लक नाही ठेवत, कारण जास्तीचा पाक करून मग आत अगोदरच ह्यामध्ये भरपूर साखर जाते, त्यामुळे पाक नंतर जास्त कोण खात नाहीत.
तर हे मी तुपामध्ये तळायला घेतलेलं होतं आणि तुपामध्ये बनवायचं झालं तर ना बऱ्याच वेळा तुपामध्ये गुलाबजाम विरघळायची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं अगोदर टाकून बघितलं. आता तूप टाकायचं म्हटल्यानंतर आपण थोड्याशाच तुपामध्ये ते मी तळते, तर थोडं थोडं तळावं लागतं, थोडा वेळ जातो पण होऊन जातं. तर ह्याचा कलर आता ह्या ह्या कलरवर काढलं ना, हे पाकात टाकल्यानंतर अजूनच लाईट होतो, त्यामुळं ना असा थोडासा डार्क कलर होऊ द्यायचा. तर ह्या कलरवरती सगळे गुलाबजामुन जे आहेत ते मी तळून घेतले आणि ह्या एवढ्याच तुपामध्ये तळलं सगळं. थोडंसं तूप शिल्लक राहिलं ते ठेवलं आहे साईडला मी. नंतर पाक आहे तो उकळे आल्यानंतर एक पाच मिनटं शिजवून घ्यायचा आणि थोडासा चिकट लागतो बघा हाताला, जास्त पण पुढं जाऊ द्यायचा नाही, नाहीतर मग त्यामध्ये एवढा पाक मुरत नाही. नंतर सगळं गुलाबजाम यामध्ये टाकून घेतलं आणि बघा थोडासाच पाक शिल्लक राहिलेला होता. एक अर्ध्या तासामध्येच हे गुलाबजाम खाण्यासाठी रेडी झालं. तुम्हाला एक कट करून दाखवते. तर हे गुलाबजामुन छान झालेले होते. आता खूप दिवसातून केल्यामुळं दोन दिवसात पूर्ण संपून गेलेलं.
फिलहाल लंच करते हैं यार, कढ़ी चावल बने हैं मस्त। चावल नहीं खा रहे गाइस? तो अभी नए घर पे आ गया हूँ, अब चलते हैं मेरे रूम में, मेरे रूम का हाल दिखाता हूँ क्या हो रखा है भाई। तो गाइस नए घर पे शिफ्ट तो हो गए हैं, लेकिन यहाँ का भी हाल वैसे ही बना हुआ है यार, पूरा सामान बिखरा हुआ है सारा। ये देखो मेरे टेबल का हाल देखो, यहाँ सारा सामान बिखरा हुआ है, यहाँ बिखरा
तर गुलाबजाम झाल्यानंतर मी हे आता स्वयंपाक असा पण लवकर असतो, त्यामुळं पावभाजीची तयारी केली. पाव फक्त भाजायचे असल्यामुळं मग भाजीला वेळ लागत नाही आणि भाज्या मी ना त्याला नंतर वरनं जास्त फोडणी देत बसत नाही. सगळं कांदा टोमॅटोसुद्धा शिजवतानाच टाकलेलं आहे, वरून फक्त मसाले आहेत आणि अद्रक लसूण ह्याची पेस्ट एवढीच टाकलेली आणि पावभाजी मसाला आणि आपलं रेग्युलर काळं तिखट आणि हळद टाकली. आता यामध्ये कलरसाठी मिरची पावडर वापरतात पण मी काय ते टाकली नाही, आपलं रेग्युलर मसाले आहेत. तर पावभाजी मसाला आणि घरचं काळं तिखट एवढंच यामध्ये वापरलेलं आहे आणि धना पावडर थोडीशी. तर हे सगळं मॅश करून आता परत थोडा वेळ ना पाणी गरम करून टाकायचं आणि थोडा वेळ ते शिजू द्यायचं. मीठ अगोदर टाकलं होतं, भाज्या शिजवताना ना थोडीशी हळद आणि मीठ टाकलेलं. भाज्यामध्ये फ्लावर, बटाटा, वाटाणा, अजून गाजर, बीट बीट खिसून घातलेलं, गाजर, मग बाकीच्या सगळ्या भाज्या कट करून घातलेल्या. तर या अगोदर डिटेल रेसिपी मी शेअर केली होती, त्यामुळं आज काय सगळं शूट केलेलं नव्हतं. सगळं शूट करायचं म्हटलं ना खूप वेळ जातो कॅमेरा लावून स्वयंपाक करायला. असा आपला स्वयंपाक जर एका तासात होत असेल तर ह्या कॅमेऱ्याच्या नादात तिथं दीड ते दोन तास द्यायला लागतात.
मग गडबड असेल तर मग त्यावेळी मग जास्त शूट करायचे ह्यात पडत नाही, ज्यावेळी जास्त कामाची घाई असेल त्यावेळी. मग पावभाजी तयार झाली तोपर्यंत लगेच मग पावभाजी म्हटल्यानंतर मुलांना लगेचच जेवायचं असतं. लिंबू नाही पिळलं.